नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पंचायत समितीवर टॉप 50 प्रश्न पाहणार आहोत. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत तुमच्या 2024च्या परीक्षेसाठी, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त 1000 लाईक ठेवलेलं आहे आणि मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही 1000 लाईक लवकरात लवकर पूर्ण करताल. तर मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था पंचायती खालीलपैकी कोणत्या संबंधित आर्थिक विकासाच्या आणि सामाजिक न्यायाच्या योजना राबवू शकत नाही? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन डी वरील सर्व, म्हणजेच मत्स्य व्यवसाय, पिण्याचे पाणी आणि खादी. लक्षात ठेवा, याचे योग्य उत्तर काय राहील? ऑप्शन डी वरील सर्व. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे दुसरा, पंचायत समितीचे विसर्जन करण्यात आले असेल तर नव्याने निवडून आलेल्या पंचायत समितीचा कार्यकाल किती असतो? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी विसर्जित पंचायत समितीच्या उर्वरित कार्यकाला इतका. लक्षात ठेवा, ऑप्शन डी विसर्जित पंचायत समितीच्या उर्वरित कार्यकाला इतका. ठीक आहे. यानंतर प्रश्न तिसरा राहील, पंचायत समितीला आसाममध्ये काय म्हटले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आंचलिक पंचायत म्हटले जाते. काय म्हटले जाते? आंचलिक पंचायत. ठीक आहे. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे चौथा, तर पंचायत समितीच्या 2 सभांमध्ये किती महिन्यांपेक्षा जास्त कालावधी असता कामा नये? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए 1 महिन्याचा. किती महिन्यांचा कालावधी? 1 महिन्यांचा. ठीक आहे. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे पाचवा, पंचायत समितीचा मुख्य प्रशासकीय अधिकारी आणि सचिव कोण असतो? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी गट विकास अधिकारी असतो. कोण असतो? गट विकास अधिकारी. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर सहावा प्रश्न पाहून घेऊयात आपण. तर पंचायत समितीमध्ये महिलांसाठी आरक्षित असलेल्या सभापती पदावर निवडून आलेल्या महिला सभापतीच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव मंजूर होण्यासाठी डॅश डॅश सदस्यांचा पाठिंब्याची गरज असते. लक्षात ठेवा, किती सदस्यांच्या? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी 3 ते 4 सदस्यांच्या. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. यानंतर मित्रांनो सातवा प्रश्न पाहून घेऊयात. तर खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यांमध्ये पंचायत समिती नाही? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी यापैकी नाही. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे आठवा, पंचायत राज संस्थाला घटनात्मक दर्जा द्यावा अशी शिफारस कोणत्या समितीने केलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी LM Singhvi या समितीने. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे नववा, ई पंचायत हा डॅश डॅश साली मान्य झालेल्या राष्ट्रीय ई गव्हर्नन्स योजनेमधील प्रकल्पांपैकी एक प्रकल्प आहे. लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए 2006. लक्षात ठेवा, किती? 2006. ठीक आहे. यानंतर मित्रांनो 10वा प्रश्न पाहून घेऊयात आपण. पंचायत समितीच्या कोणत्या सभासदांचे सदस्यत्व राज्य शासन गैरवर्तवणुकीच्या कारणास्तव संपुष्टात आणू शकते जर पंचायत समितीने तसा प्रस्ताव हजर व मतदानात भाग घेणाऱ्या डॅश डॅश सभासदांच्या होकारासह पाठविला तर? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर काय राहील मित्रांनो? ऑप्शन ए 66. किती? ऑप्शन ए 66%. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर प्रश्न 11वा राहील, पंचायत समितीचा मुख्य प्रशासकीय अधिकारी आणि सचिव कोण असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गट विकास अधिकारी असतो. कोण असतो? गट विकास अधिकारी असतो. यानंतर 12वा प्रश्न आहे, पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण मंजूर करतो? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जिल्हा परिषद. लक्षात ठेवा मित्रांनो, जिल्हा परिषद पंचायत समितीचे अंदाजपत्रक मंजूर करते. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो 13वा प्रश्न राहील, पंचायत समितीच्या प्रशासकीय कामकाजावर देखरेख ठेवण्याचा अधिकार कोणाला असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गट विकास अधिकाऱ्याला असतो. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर 14वा प्रश्न पाहून घेऊयात. तर पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख व सचिव म्हणून कोण कार्य करत असतो? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी गट विकास अधिकारी करत असतो. लक्षात ठेवा, ऑप्शन डी गट विकास अधिकारी. ठीक आहे. यानंतर मित्रांनो 15वा प्रश्न आहे, पंचायत समिती पातळीवर प्रशासकीय नेतृत्व कोण करत असतो? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए गट विकास अधिकारी करत असतो. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे खूप. यानंतर 16वा प्रश्न आहे, पंचायत समितीच्या मतदारसंघास काय म्हणतात? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए गण म्हणतात. काय म्हणतात? गण. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर 17वा प्रश्न आहे मित्रांनो, डॅश डॅश हा पंचायत समितीच्या प्रशासनाचा प्रमुख असतो. तर पंचायत समितीच्या प्रशासनाचा प्रमुख कोण असतो हे पाहायचंय. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन डी गट विकास अधिकारी असतो. कोण असतो? गट विकास अधिकारी. लक्षात ठेवा. यानंतर 18वा प्रश्न पाहून घेऊयात आपण, तहसीलदार यांना निलंबित करण्याचा अधिकार डॅश डॅश यांना असतो. तर लक्षात ठेवा मित्रांनो याचे उत्तर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी राज्यपालांना असतो. कोणाला? राज्यपालांना. ठीक आहे. यानंतर मित्रांनो पुढील 19वा प्रश्न पाहून घेऊयात आपण, सभापतीस एका वर्षात किती दिवसाहून अधिक दिवस गैरहजर राहिल्यास मानधन मिळत नाही? लक्षात ठेवा मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 30 दिवसाहून, म्हणजे एक महिन्याहून. लक्षात ठेवा मित्रांनो, किती? ऑप्शन ए 30 दिवसाहून. ठीक आहे. तर यानंतर 20वा प्रश्न आहे, पंचायत समितीमधील सभापती पदाच्या एकूण संख्येच्या किती पदे स्त्रियांसाठी ठेवण्यात आलेली आहेत? लक्षात ठेवा.
तर याचे योग्य उत्तर काय आहे मित्रांनो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 1:3. लक्षात ठेवा, किती? 1:3. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो 21वा प्रश्न पाहून घेऊयात. पंचायत समितीच्या BDO ला शिक्षा देण्याचा अधिकार कोणास असतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी विभागीय आयुक्ताला असतो. कोणाला? विभागीय आयुक्ताला. ठीक आहे. यानंतर 22वा प्रश्न आहे, पंचायत समिती बरखास्त करण्याचे अधिकार कोणास आहेत? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए राज्य शासनाला. कोणाला? राज्य शासनाला. ठीक आहे. यानंतर मित्रांनो 23वा प्रश्न आहे, पंचायत समितीचा सदस्य होण्यास कमीत कमी किती वय असावे लागते? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी 21 वर्ष वय असावे लागते. किती? 21 वय वर्ष. ठीक आहे. तर मित्रांनो पुढील प्रश्न 24वा आहे, पंचायत समितीस आपल्या कार्याचा अहवाल किती काळाने जिल्हा परिषदेस द्यावा लागतो? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दर 3 महिन्यांनी द्यावा लागतो. किती महिन्यांनी? दर 3 महिन्यांनी द्यावा लागतो. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो 25वा प्रश्न पाहून घेऊयात. तर पंचायत समिती आणि राज्य सरकार यांच्यातील दुवा कोण असतो? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जिल्हा परिषद असते. काय असते? जिल्हा परिषद. लक्षात ठेवा, ऑप्शन सी हे योग्य उत्तर आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो 26वा प्रश्न पाहून घेऊयात आपण. पंचायत समितीची सरपंच समिती डॅश डॅश स्वरूपाची असते. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे सल्लागार असते. काय असते? सल्लागार. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो 27वा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये डॅश डॅश वर्षी त्रिस्तरीय पंचायत राजला सुरुवात झालेली आहे. लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 1962. किती? 1962. ठीक आहे. यानंतर मित्रांनो आपण 28वा प्रश्न पाहून घेऊया. तर पंचायत समिती सदस्य निवडणुकीमध्ये अनुसूचित जाती जमातींना किती जागा राखीव असतात? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये. लक्षात ठेवा, किती? लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये. ठीक आहे. तर पुढील प्रश्न आहे 29वा, पंचायत समिती निवडणुकीसाठी सर्वसाधारण जागेकरिता किती अनामत रक्कम भरावी लागते? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 700. किती? 700. ठीक आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो 30वा प्रश्न आहे, पंचायत समिती सदस्य निवडणुकीमध्ये महिलांना 50% आरक्षण कधीपासून देण्यात आलेले आहे? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे खूप. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 2011 पासून. कितीपासून? 2011 पासून पंचायत समिती सदस्य निवडणुकीमध्ये महिलांना किती टक्के? 50% आरक्षण देण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो 31वा प्रश्न देखील पाहून घेऊयात आपण. तर पंचायत समिती सदस्याने गैरवर्तन केल्यास त्यास बडतर्फ करण्याचा अधिकार कोणास आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए राज्य शासनास आहे. कोणास? राज्य शासनास. ठीक आहे. यानंतर मित्रांनो 32वा प्रश्न पाहून घेऊयात.
तर पंचायत समिती सभापती उपसभापतीचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 2 वर्ष 5 महिन्यांचा असतो. किती? 2 वर्ष 5 महिन्यांचा. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न आहे मित्रांनो 33वा, पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण तयार करतो? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी गट विकास अधिकारी करत असतो. कोण करतो? गट विकास अधिकारी. यानंतर 34वा प्रश्न पाहून घेऊयात. तर पंचायत समिती सदस्य आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे देत असतात? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पंचायत समिती सभापतींकडे देत असतात. कोणाकडे? पंचायत समितीच्या सभापतींकडे. ठीक आहे. यानंतर मित्रांनो 35वा प्रश्न आहे, पंचायत समिती सभापती परवानगीशिवाय किती दिवस गैरहजर राहू शकतात? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 1 महिना राहू शकतात गैरहजर. किती महिना? 1 महिना. लक्षात ठेवा, ऑप्शन सी हे योग्य उत्तर आहे. यानंतर मित्रांनो 36वा प्रश्न आहे, पंचायत समितीची हिशोब तपासणी कोण करत असते? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए महालेखा परीक्षक करत असते. कोण करत असते? महालेखा परीक्षक. ऑप्शन ए योग्य उत्तर आहे. लक्षात ठेवा. यानंतर 37वा प्रश्न आहे मित्रांनो, पंचायत समिती सभापती आणि उपसभापतीची निवड डॅश डॅश वर्षासाठी असते. लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी 2.5 वर्षांसाठी, म्हणजे 2 वर्ष 5 महिन्यांसाठी असते. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे 38वा, तर पंचायत समितीचे अंदाजपत्रक कोण मंजूर करते? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जिल्हा परिषद करत असते. लक्षात ठेवा, जिल्हा परिषद. ठीक आहे. यानंतर 39वा प्रश्न पाहून घेऊयात. तर पंचायत समितीची कमीत कमी सदस्य संख्या किती असते? लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 4. लक्षात ठेवा मित्रांनो, किती? 4. ठीक आहे. यानंतर 40वा प्रश्न आहे, केरळमध्ये पंचायत समितीस काय म्हणतात? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए ब्लॉक पंचायत म्हणतात. काय म्हणतात? ब्लॉक पंचायत. ठीक आहे. यानंतर 41वा प्रश्न आहे, पंचायत समिती सदस्यांची पात्रता वय किती असते? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी वय वर्ष 21 असते. किती? वय वर्ष 21. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो 42वा प्रश्न आहे, पंचायत समितीची पहिली बैठक डॅश डॅश बोलवत असतात. कोण बोलवतात पहिली बैठक? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जिल्हा अधिकारी बोलवत असतात. कोण बोलवतात? जिल्हा अधिकारी. ठीक आहे. पुढील प्रश्न आहे 44वा, पंचायत समितीचे कामकाज सुरू करण्यासाठी किती गणसंख्या आवश्यक आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए 1 ते 3. लक्षात ठेवा मित्रांनो, 1 ते 3. लक्षात ठेवा. यानंतर 45वा प्रश्न आहे, पंचायत समिती सभापती आपला राजीनामा कोणाकडे देत असतात? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाकडे. कोणाकडे? जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाकडे. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर 46वा प्रश्न आहे, पंचायत समितीच्या उत्पन्नाचे मार्ग कोणते आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी यापैकी नाही. लक्षात ठेवा. यानंतर प्रश्न आहे 47वा, ग्रामपंचायतीच्या अनुदानास मान्यता कोण देत असते? लक्षात ठेवा.
तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पंचायत समिती देत असते. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर मित्रांनो 48वा प्रश्न पाहून घेऊयात. तर महाराष्ट्रात पहिली ई ग्रामपंचायत सुरू करणारे गाव कोणते आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कळंबोली आहे. कोणते गाव आहे? कळंबोली हे गाव आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो 49वा प्रश्न पाहून घेऊयात आपण. तर ग्रामसभेचे अध्यक्षस्थान कोण भूषवतो? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी सरपंच भूषवतो. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन बी सरपंच. ठीक आहे. तर मित्रांनो शेवटचा प्रश्न आहे 50वा, ग्रामपंचायती स्थापन करण्याचा अधिकार कोणाला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी राज्य सरकारला आहे. कोणाला आहे? राज्य सरकारला. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी हे योग्य उत्तर राहील. तर मित्रांनो खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि तुम्ही जर हा व्हिडिओ मन लावून पाहिला असेल तर नक्कीच तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येईल, मी अशी अपेक्षा करतोय. तर प्रश्न असा आहे, पंचायत समिती सदस्य निवडणुकीमध्ये महिलांना 50% आरक्षण कधीपासून देण्यात आलेले आहे? तर याचे कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.